विक्रम घे हे घे घे. गुड मॉर्निंग गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली जस्ट मॉर्निंग झालेली आहे गाईस, दिवाबत्ती पण झालेली आहे. आता मी चालले आहे कोल्याला, आईजवळ मच्छी व आईने कालच फोन केला होता, बाई येस नाही तू. हां, मग मी चालले आहे आईला भेटायला. चला मग, कारण की गाईस तुम्हाला असं वाटत असेल किंवा ना एक कोणतरी ताईने मला कमेंट केली ती सारखं सारखं माहेरी जाणं चांगलं नसतं. तुमचीही बात बरोबर आहे, कारण की आई मला फोन करते ना, मग जावंच लागतं तरी पण, कारण की मी लाई जास्ती लांब नाही गाईस इथून, तरी पण अं, रिक्षाला गेला ना तर दहा रुपये घेतात गाईस, लय जवळ आहे मा माझा माहेर इथून ते जवळच्या जवळच दिलेली आहे. मग मी पटकन जाता, दर्शना खूप खूप लांब आहे. हा, त्यामुळं मी मला काही वाटत नाही जायला. चला मग जाऊया आपण. ओके, ते बघा विक्रम आलेला आहे सकाळी सकाळी ना, झाड तोडायचे मागं लागले. तो बघा आमचा गेट तिथं मधीनच झाड होता तुकडा, तर तोराला घेतले आणि चटाचट. हे बघा मस्त. आ, विक्रम वो क्यों तोड़ दिया तूने? अरे सेकट का झाड़ था वो, कितने मुश्किल से मैंने उसको जगाया था. हाँ,
नाही तोराचा यांना तर तोरा दुसरं.
अरे विक्रम वो सेकट का झाड़ मेरे इधर कभी ज- जगता नहीं वो. हाँ, पण तू तोड़ा क्यों, मेरे को पूछा भी नहीं.
बहुत है, झाड़ लाएगा. बोला ना, सब साफ कर.
अरे देखा बघला ना गाईस, यांनी शकता झाड म्हणे विचारला पण नाही. हा, अरे वो मुश्किल से जीता है वो. हाँ, बगला था वो, मैं उखाड़ के लगाने वाली थी उधर. हाँ,
याला सांग झाडं नको तोडू परत.
मेरे को पूछा भी नहीं तूने, तोड़ दिया. बघला गाईस, हा मला शाकटाचा झाड तोडला.
झाड़ है क्या? वैसे खरीद खाते हो, मूड़ी हो जाते तब भी नहीं पड़ता वो.
अरे शाकटाचे शेंग हो जल्दी बढ़ता है. हे बघ गाईस, बघा शाकटाचा बघला काय, तू खरंच बावलट सारखाच काम करतं कधी कधी, मला लय डोका फिरतं.
हो तिथं
ये लग जाता है, लगा देगी.
दुसरं नको तोडू नारळा बिरळाचा.
अरे वो मैं कितना मुश्किल से उसको जिंदा किया था.
बंगार है, बंगार.
हाँ,
बंगार का बता.
ते नको तोडू.
ये ये वाला तोड़ सीधा सीधा. हाँ हाँ, वायर गिर जाएगी वायर. विक्रम
ते बघ वायर लावले बघ.
चला गाईस, आता मी निघतो जायला. कधीपासून थांबलेलं गाईस मी, पाऊसच जाम पडत होता, आता थोडा पाऊस कमी झाले, जाता मग. चला मग. ओके गाईस, आता जस्ट काय मी इथं आल्या धंद्यावर आईचे ना, आई तिकडे धंद्यान बिजी आहे ना. मी आता नाश्ता करायला घेतला गाईस. हे बघा, मग भाकरी आहेत ना, माकल्या आहेत मस्तपैकी. नाही तर पिंट्याचा बघा भाजी या जेवणाची सोय करतो तो. हा, तो या कंटोल्या आणि केवलाची भाजी गाईस. चला जेवायला या गाईस. हे बघा मच्छी, यांच्या मला कोणतीच मच्छी आवडली नाहीये. मी मला काहीच खावंसं झालेलं नाही. हो, ते एकदम फ्रेश मच्छी, पण कुठलीच खावंसं झालेली नाही मला. आई मला चिंबोऱ्या देतं, मी चिंबोऱ्या देतो. हे बघा गाईस चिंबोऱ्या, हे बघा पोचे पण आहेत. हे बघा, पण यांचा मनच उरले माझा. हे बघ किती मस्त मस्त मच्छी. हे माकल्या किती भारी आहेत. हे आता मी गाईस नाश्त्याची मी माकल्या खाल्या. आई बोल माकल्या द्या, नको बरं माकल्या विकल्या. हे बघ आई चिंबोऱ्या देत, चिंबोऱ्या. इथं बंटी आपला बरोबर फोडत, आपला खास नवीन ब्लॉगर. हा बरोबर ना? मग किती छान, एकदम छान, किती भारी बोलत.
बरोबर बरोबर.
हा मलाही बोलता येत नाही आवरात आवरा भारी बोलतस तू. <laughs> खरंच तर मग एकदम फ्री मध्ये.
बस कुठे काही पण बोलू नको.
हा प्लीज आताच घरात पोचलो मी. बाबा हे बघ पूर्ण भिजलो गाईस मी गाडीवर. मग येऊन चेंज केला. आता मला काही थंडी भरणारच बाबा. आता माझा काही खरा नाही गाईस. चला गाईस, आईन दिल्या चिंबोऱ्या, आता ती आम्ही चिंबोऱ्या बनवताव ना गाईस. मी काही ते भरून नाही बनवणार आता, मला लय कटाळा येते त्या भरून बनवायला. हं मी डायरेक्ट मोरतो ना ना कोडल करता त्यांचा. चला गाईस. गाईस हे बघा, आता मी एक तीन खेकडे आणले, मोठे मोठे आहेत. त्यांना आता मी तोडतो गाईस, तोडून घेतो मस्तपैकी. आता टाइम पण झाला, बारा वाजले गाईस. मी कधी बनवू जेवण, मला भूक पण लागले. चला
मम्मी, कुठला प्राणी आहे बाबा? लय डेंजर दिसतो बाबा, हे नका बघ बाबा.
होय चिंबोरी. ओ my God गाईस, जल्ला खोबरा जल्ला गाईस, जल्ला करापला. भात बघा.
ओके गाईस, चिंबोऱ्या मी बनवायला घेतलं ना आता. यांना साफ केलं मस्तपैकी मी. काय येणार बरंच मध्ये घसू, एवढी बी चकाचक निघणार ना त्या मातीच्या आहेत त्या गाईस. हा गाईस, या चिंबोऱ्या आहेत ना, या मुरदार नाहीत गाईस, या काय निघतंय या खारींच्या चिंबोऱ्या आहेत. आणि ते या असलं आपल्या अशा गावठी असतात ना मुठे आणि या गोऱ्या चिंबोऱ्या, या मुरदार आहेत गाईस. या मी खात नाही, मला या चालत नाही. मी या चिंबोऱ्या खातो खारींच्या, या मुरदार नाहीत. चला बनवून घेऊ. गाईस, जेनीचं नाटका बघा, हात लावून देत नाही. रोम्या आले, रोम्या.
आवडी आली ती खाते, खायला लागली, खायला लागली. एक
ओ रोम्याला, रोम्या ये.
किती कांदा बटाटा?
आम्ही कांदा बटाटे आणलेले आणले बघू शकता.
खायला लागली, पहिलं खायला लागली.
आणि बटाटे आहेत, कांदा बटाटे आहेत आणि कांदा आता पिशवीवर आणले, पिशवीवर कांदा बटाटे आणले.
हा गाईस, आशूने कांदा बटाटे आणले, बघा शिरून आणलेला. चालेल बाबू, ती बघ ना, ती आण टेबला
सगळं कांदा बटाटा, सगळं
होत ना.
सगळं कांदा बटाटे
हे आणले.
चला गाईस, मी माझा ब्लॉग इथंच एंड करता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये.
जायचं बिस्किट आहे पैसा नाही त्या.
Bye bye, good night.